माझं नाव दत्तात्रय ज्ञानदेव केदारी, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच. आणि श्रीरंगप्पा बारणेच्या माध्यमातून हे रेल्वे गेट, हे गेट 5च्या नंतर बंद असायचं पूर्वी. 2016ला आप्पा 2014ला पहिल्यांदा खासदार झाले. सगळ्यात पहिले बोरज गावा उपकार केले असतील तर हे रेल्वे गेट चालू केलं. नाही तर 5च्या नंतर इकडे गाड्या बिड्या कुणीच येत नव्हतं. हा रोड किंवा खाली हा परिसर सगळा डेव्हलप झाला आहे. हा गेट चालू झाल्यानंतर हे सगळं डेव्हलपमेंट झालं आहे. खाली खासदारांनी हे रेल्वे गेट पूर्वी साधं गेट होतं, आता हे ॲटोमॅटिक गेट केले. हे खासदारांच्या माध्यमातून बोरज गावाला भरपूर मोठा निधी पण आला. बोरज गावचे सगळ्यात मोठं दुःख होतं रेल्वेचं, हे गेटचं. हे गेटचं दुःख बी आप्पांनी हटवून टाकलं.
नेमका गेटचा आता काय उपयोग होतोय?
गेट पूर्वी 5च्या नंतर बंद व्हायचं. काय गावात कोण आजारी पडलं, काय पडलं तर न्यायचे वांदे होते. जसं गेट चालू झालं तेव्हापासून इकडे या साईडला सगळा परिसर चालू झाला. पूर्वी संध्याकाळी कुणी जर आजारी पडलं, काय झालं तर जायला रस्ता नसायचा, गेट बंद. पूर्वी जो खालचा रोड बी खराब होता, त्याच्यामुळं इकडं हॉस्पिटलला जायचं म्हणलं तरी त्रास व्हायचा. सगळ्या गोष्टी मग जसं गेट चालू झालं तसं सुविधा भेटायला लागल्या लोकांना हळूहळू.
या रस्त्याने कुठल्या कुठल्या गावातील नागरिक आहेत जे जातात येतात?
या रस्त्याने पिंपोळी, पाथरगाव, ताजे आणि बोरज या रस्त्याचा सगळा या सगळ्या गावांना उपयोग होतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.